दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, दादला नको ग बाई. सांगते सांगते, ऐक ऐक माझ्या जन्माच्या गता.
लय बाया
फाटकेच लुगडं, तुटकीच चोळी.
अगं पण त्याला नीटनीटकं शिवावं, धुवावं आणि मग लेवावं.
म्हणूनच मी सांगते, फटकीच लुगडं, तुटकीच चोळी, पण त्याला शिवायला दोरा नाही.
मग आता
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई.
आपल्या घरात दुसऱ्याला सांगू नये.
आता
कपड्यावर नीट सांग.
आता
काय सीता रडून सांग.
अगं सांगायसारखी गोष्ट आहे म्हणून सांगते तुला. मस्त आता वांग खाल्लं, चपाती खाल्ली आता.
असं मी कुणाला सुद्धा सांगत नाही, नुसत्या दिंडीत हळूच कानात सांगते.
आता मस्त मला हलता येईना, पण मी नॅट करून तशी झालत्या. पण माझं ऐक माझी घरची गाणी.
हाल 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 ग बाया.
कळण्याची भाकरी, आंबाड्याची भाजी.
अगं बाया, ती तर लय पौष्टिक आणि बिया की.
अगं तरी पण 3 दिवस झालं तोंडाला माझ्या चव नाही.
चव कशाने गेली?
तुला काय सांगू,
करू बिरू झाला का?
कोरोनाचं सोड, पण असलं कधीच खाल्लं नव्हतं.
काय खाल्लं?
पंढरीच्या वाटण लय गोड मिळालं ग. पण घरची परिस्थिती माझी ऐकते.
होय तरी. हा
कळण्याची भाकरी, आंबाड्याची भाजी, पण वर तेलाची धार नाही.
हा, अगं पण
हे कुठलं सांगत्या माहिती आहे का? मी घरचं सांगत्या, घरचं.
करतवी.
हा, पण आज 3 दिवस झालं तोंडाला चव नाही बघ. खायचं म्हणून खात्या. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई. एका जनार्दनी समरस झाले पंढरीच्या वाटण.
मला वाटलं तोंडाला चव आली.
गजानन महाराजाच्या दिंडीत आली.
होय, बाया बरी भक्तीला लागली का?
आणि जीवनाचं सार्थक ग बाया माझ्या झालं. वा वा भास्कर महाराज वा. गाठ पडली ग माझी खपोलीत पिंजारी बाबाजी माझी.
होय.
काय? आणि पिंजारी बाबा म्हणलं, एकदा जर तुझ्या जीवनाचं सार्थक करायचं असेल तर तुला पंढरीच्या वारीला जावं लागेल.
बरं बाया, तो कुणाचं काय ऐकलं नाही आणि त्यांचं बरं ऐकलं.
पण खरं सांगू घालती मी शेजारनी सांगते, एकच कडवं म्हणते.
नाही.
या या शेजारणीनं काय नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
तुला काय केलं?
नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. एका जनार्दनी समरस झाली पण ते रसा येते नाही. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई, ए नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई,
ए दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए हे जरी नाही कळलं, दुसरा येईल, हे जरी नाही कळलं.
हे जरी नाही कळलं.
ए सरत शेवटी बा, काळ बांधून नेईल तर.
बायकोनं केला भात, अहो बायकोनं केला भात आणि चिंबूड पडला त्यात. आणि म्हणून दादा मला बायको नको देतो सोडून, दादा मला बायको नको देतो सोडून, दादा मला बायको नको देतो सोडून, दादा मला बायको नको देतो सोडून. देतो हिला सोडून, देतो हिला झाडून, देतो हिला सोडून, देतो हिला झाडून. दादा मला बायको नको देतो सोडून, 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 दादा मला बायको नको देतो सोडून.
दादा मला बायको नको देतो सोडून, दादा मला बायको नको देतो सोडून. हे तरी नाही कळलं, तरी दुसरा येईल, हे तरी नाही कळलं, हे तरी नाही कळलं, तरी दुसरा येईल, हे तरी नाही कळलं. हे तरी काय कळलं, हे तरी काय कळलं, हे तरी नाही कळलं, तरी दुसरा येईल, हे तरी नाही कळलं.
हळूहळू चला. पाऊस उतरलाय, हळूहळू चला. चप्पल कोणाची पडली?